उद्देश एवढाच आहे, त्यांनी उद्धव साहेबांना एकदम तुच्छ लेखण्याचा त्यांच्या त्याच व्यंगचित्रातून दाखवायचा प्रयत्न केला. त्यांना ऑक्सिजन काय लावल्यात, कुबड्या काय लावल्यात उद्धव साहेबांना. अरे शिवसेनेच्याच कुबड्या घेऊन तुम्ही आजपर्यंत शाखा प्रमुखापासून रिक्षा चालक होते एकनाथ शिंदे स्वतः म्हणतात ना, ते आजपासून ते मुख्यमंत्रीपर्यंत तुम्ही पोचले. ती शिवसेना कोणाची आहे? <laughs> उद्धव बाळासाहेब ठाकरेंचीच आहे ना. उद्धव साहेब जेव्हा शिवसेनेत आले, त्यांनी कार्याध्यक्ष पद घेतलं, त्यानंतरच तिथून उदय झाला एकनाथ शिंदेचा. दोन हजार चार नंतर उदय, त्यांना पहिले आमदारकी, नंतर त्यांना वेगवेगळी पदं दिलीत. एवढी मोठी पदं बघून, एवढं सगळं बघून विरोधी पक्ष नेता केला त्यांना. त्यानंतर उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना प्रतिमुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदेकडे बघितलं जायचं. मग एवढं मोठं सगळं भोगून सुद्धा आज एकनाथ शिंदेची लोक उद्धव साहेबांना डिवचण्याचा प्रयत्न करतात. हे नाही ना केलं पाहिजे. केलं तर केलं, चुकीच्या पद्धतीने बॅनर लावलाय. अहो तुम्ही तर या शिवसेनेत आम्ही जो बॅनर लावलाय त्या बॅनरमध्ये तुम्हाला स्पष्ट दिसेल उद्धव साहेबांच्या पाया पडतानाचे आम्ही फोटो आहे त्यामध्ये, आणि गुगलला येते ते फोटो लावलेत. एक व्यंगचित्र आहे मार्मिकला आलेलं, त्यामध्ये फडणवीस साहेब एकनाथ शिंदेच्या पाठीवर पाय देऊन पुढे जातात, व्यंगचित्र आहे, ते व्यंगचित्र लावलं. ह्याच्यामध्ये एवढंच आहे, तुम्ही निष्ठेचा निष्ठेला सोडून सत्तेला जाऊन सरेंडर झाला, एवढाच संदेश आहे.
पण त्यांच्या बॅनरवर असं लिहिलेलं होतं की आम्ही कामात मग्न आहे आणि अ, हे बोलणार.
आणि हम्म. मला एक सांगा, जर त्यांच्या शिंदेच्या शिवसेनेने म्हणा किंवा शिंदेंनी नगर विकास खाते त्यांच्याकडं, त्यांनी उपमुख्यमंत्री म्हणून काम केलं असतं ते मुंबई तुंबली असते का हो? पुणे तुंबलं असतं का? नगर विकास मंत्री म्हणजे नगराचा विकास करायचा आहे, त्यांनी काय विकास केला? पहिल्या पावसात पुणे तुंबलं, हिंजवडी तुंबून गेली, तिकडं मुंबई तुंबली. तुम्ही मागच्या वर्षीचं बाईट सगळे चेक करा. पाऊस पा-, ज्यावेळेस उद-, मुख्यमंत्री आणि पा-, मुख्यमंत्री आपले, अ, उद्धव साहेब होते आणि पर्यावरण मंत्री आदित्य साहेब होते, तेव्हाच्या सगळ्या बाईट चेक करा, मीडिया चेक करा, त्यावेळेस मुंबई तुंबली नाही. उ-, आदित्य साहेबांनी अंडरग्राऊंड पाण्याच्या टाक्या बनवल्या होत्या आणि त्याची व्यवस्थित विल्हेवाट लावली होती, त्यामुळे मुंबई तुंबली नाही. जिथे इथं आतमध्ये तुंबतात, अ, ब-, भुयारी मार्गांमध्ये, ते तुंबले नव्हते. यांना ती मॅनेजमेंटच जमली नाही. पुण्यामध्ये यांनी काय कामं केलेत? पुण्यामध्ये प-, गटारातली माती काढायची, साईडला ठेवायची, पाऊस आला की परत ती माती आतमध्ये गेली आणि टेंडरच्या टेंडरवर बिलं काढल्यात. अशी कामं ह्यांनी केलेली आहेत. आणि ह्यांचं जरी ह्यांनी नसेल केलं तर ह्यांचं लक्ष नाहीये. मग नगर विकास मंत्री म्हणून यांनी काय केलं? काहीच केलेलं नाहीये. यांनी फक्त पक्ष फोडायचे, इकडचे मंत्री इकडचे नगरसेवक उचलायचे, आपल्या खात्यात जमा करायचे. स्वतः कर्तृत्वाने नवीन माणसं तयार करून दाखवा ना, जे शिवसेनेने तुम्हाला तयार केलं. शिवसेनेने एक सामान्य रिक्षा चालक ते आज मुख्यमंत्री लेवलचा माणूस घडवला, हा ठाकरे परिवाराने घडवलाय. तुमचं कार्य असेल पण त्याला साथ शिवसेनेचे आहे, ठाकरेंचे आहे, हे विसरता कामा नये.
बॅनरला बॅनरनी प्रत्युत्तर दिले. आता स्थानिक स्वराज्य संस्थेला कसं उत्तर देणार आहे?
स्थानिक स्वराज्य संस्थेला अखंड शिवसेना पुणे मुंबईमध्ये जागेवर आहे. निष्ठावंत शिवसैनिकांची फौज आहे आमच्याकडे. ते बाहेर येत नाही याचा अर्थ नाही, मोहोळ आहे शिवसेनेकडे, मोहोळ आहे सैनिकांचं. तुम्ही जेव्हा निवडणुका लागेल तेव्हा कळेल, पुणे शहरामध्ये सुद्धा आमची ताकद कळेल, मुंबईत आम्ही ताब्यात घेऊ शंभर टक्के.